हे थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट, रोल करा.
नानाभाऊ, काल केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षी मागणी होती, काय तुमची प्रतिक्रिया?
रोल केला.
काल केंद्र सरकारने घेतलेल्या मराठी भाषेच्या अभिजात दर्जाच्या बाबतचा निर्णयाचं आम्ही स्वागतच करतो. याला अनेक साहित्यिक, विशेष करून काँग्रेसच्या काळातही या मोमेंटला त्या उभी करण्यात आलेली होती. मी त्याला श्रेय घेण्याचं काही माझा वाद नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की ही निवडणुकीच्या तोंडावर होती आहे आणि नरेंद्र मोदीजी निवडणुकीच्या तोंडावर काही घोषणा करतात. हे 2014 पासून तर आतापर्यंत आपल्या देशातल्या आणि विशेष करून Maharashtra च्या जनतेला त्याचा मोठा अनुभव आहे. त्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा जो निर्णय केंद्र सरकारने केलेला तो स्वागत करत असताना हा जुमला ठरू नये एवढंच आमचं त्याच्यामध्ये म्हणणं आहे.
हो, हर्षवर्धन पाटील तुतारी हाती घेण्याची शक्यता आहे ते
नानाभाऊ
ते जर कोणाचं काय असेल त्याला काय, तो आमचा राजकीय विषय.
पाटील.
हां,
नानाभाऊ, आदिवासी आमदार काल मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले, कालही भेट झाली नाही, आजही ते आता मंत्रालयामध्ये अजूनही तिथे आहे.
जे Maharashtra मध्ये 2014मध्ये देवेंद्र फडणवीसांनी आदिवासींच्या जातीमध्ये जे भांडणं लावली आणि अजूनही Maharashtra मध्ये एकनाथ शिंदेच्याही काळामध्ये तोच वाद पुढे येतो आहे. सगळेजण देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असतील, यांनी जे जाती जातीमध्ये भांडणं जे Maharashtra त लावले त्याचाच परिणाम आहे की निवडणुकीच्या तोंडावर सगळे लोक त्यांना जॉब विचारायला जातात आहेत. अनेक आदिवासीच्या जाती असतील, ओबीसीच्या जाती असतील, मराठा असतील, अनेक जाती. आपण पाहिलं की संविधान चौकामध्ये गेल्या अनेक दिवसापासून गोवारी समाजाचं बेमुदत उपोषण चालू आहे. त्यामुळे ज्यांनी ही भांडणं लावली त्यांनीच यांना सोडवलं पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नाना कालच
त्यामुळे ज्यांनी गड्डे खोदले त्या गड्ड्यात हे पडणारच, हे याच्यात आता ठरलेलं आहे.
भाऊ MIM
नानाभाऊ, काल पुण्यामध्ये एका 21 वर्षीय तरुणीवर अनोळखी 3 लोकांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडलेली आहे.
कालच बोपदेव घाटात पुन्हा.
Maharashtra मधलं कायदा सुव्यवस्था सगळा बिघडलेला आहे, कायदा व्यवस्था सगळा संपलेला आहे, हे आम्ही अनेकदा सांगितलं. पण आमचा आरोप हा शब्द माध्यमाच्या माध्यमातून नाही, सरकारच्या माध्यमातूनही त्याला बोललं जातं. आता वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे आणि त्याचं कारण असं आहे की पोलीस स्टेशनचा अधिकारी असो, कमिशनर पोलीस असोत किंवा SP असोत, यांचा जो रेट ठरलेला आहे, कलेक्टरांचे रेट ठरलेले आहेत, या सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांचे जे रेट ठरलेले आहेत त्याचे परिणाम आहेत की सरकारची चमचेगिरी करा आणि भ्रष्टाचार करा, लूटमार करा, अर्धे सरकारला अर्धे आपल्याला. आणि त्याचा परिणाम असा आहे की Maharashtra मध्ये लहान मुली असतील, महिला असतील, आता सुरक्षित नाही, असं जे चित्र निघालेलं आहे आणि त्याचंच हे उदाहरण आहे. परवाच शाळेमध्ये मुलींना जे बस नेते त्या बसच्या ड्रायव्हरनी केलेले कर्तृत्व ते कालच पुण्यामध्ये समोर आले. त्याच्याच 4 दिवसाच्या पहिले कॉलेजमध्ये एका मुलीवर झालेला अत्याचार पुढं आला. काल अजून पुन्हा पुण्यामध्ये एका अनोळखी मुलीला ज्या पद्धतीनं सामूहिक बलात्काराची घटना हे खऱ्या अर्थानं आणि ती सावित्रीबाईच्या कर्मभूमीमध्ये ह्या घटना मोठ्या प्रमाणात होत आहे. स्त्री सक्षमीकरणाचा जी भूमिका घेऊन सावित्रीबाई फुल्यांनी आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जी भूमिका देशात नव्हे तर जगामध्ये दिली, त्याच सावित्रीबाईंच्या कर्मभूमीमध्ये या पद्धतीचं हे जे मोठ्या प्रमाणात पापं चाललेली आहे, संपूर्ण Maharashtra त चाललेली आहे, त्याला सरकारच जबाबदार आहे. आणि सरकार हे आपल्याला सरकारने जबाबदारी घ्यावी, याच्यातला सुधार आणावं. काय थोडे दिवस या सरकारजवळ असतील तर, नाहीतर हे सरकार राज्यासाठी आता नकोसं झालेलं आहे, राज्याच्या जनतेसाठी नकोसं झालेलं सरकार आहे. त्याच्यामुळे जी काही संधी थोड्या दिवस आहे, ज्या मोठ्या मोठ्या दर कॅबिनेटमध्ये योजना जाहीर केल्या जातात, त्याची अंमलबजावणी होणार की नाही होणार मला माहिती नाही.
शरद पवार
आणि काल मी संविधान चौकामध्ये पायलट ट्रेनिंगसाठी महाज्योती योजनेमधून ओबीसीच्या मुलामुलींसाठी ज्या काही व्यवस्था केलेल्या आहेत, त्यांचं NAGPURच्या या क्लब जे आहेत त्यांचं, त्या क्लबला ह्या मुलं आणि मुली ट्रेनिंग घेतात. गेले 5 महिन्यापासून त्यांना सगळं काम त्याचं ट्रेनिंगच बंद झालं. कारण NAGPURचं विमानतळ आता परवाच राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणले आंतरराष्ट्रीय जागतिक लेवलचं होणार, आता तिथं विमानच उडत नाही. ही जी परिस्थिती आहे त्याच्यामुळे मुलांचं आणि मुलींचं भविष्य खराब करायला हे सरकार लागलेलं आहे. त्यामुळे काल मी मंत्री आणि प्रधान सचिव यांच्याशी चर्चा केली, आज त्याच्यातला निर्णय घेण्याचं सांगतात आहे. मी मुद्दामून हे उदाहरण सांगितलं की हे सरकार स्वतःसाठी जगते आहे, Maharashtra च्या जनतेसाठी नाही, असं चित्र आज Maharashtra मध्ये आहे.
शरद पवार महाविकास आघाडीला MIM कडून काही प्रस्ताव आला आहे का?
पवार
कारण महाविकास आघाडीसोबत येण्यास MIM इच्छुक असल्याचं
28
याबाबत इम्तियाज जलील
इम्तियाज जलील यांनी 28 जागांचा
इम्तियाज जलील
वारंवार सांगत आहेत.
प्रस्ताव दिलेला आहे.
वारंवार सांगत आहे.
मुस्लिम बहुल असलेल्या 28 विधानसभा मतदारसंघासाठी काही तडजोड म्हणून एक काही प्रस्ताव आला होता का?
मला माझे काही अजून ऑफिसला माझ्या काय काय कागद आला असेल तर मला माहिती नाही, पण मला अजून काही पाहण्यात आलेलं नाही.
असा काही नॅरेटिव्ह सेट करण्यात येतो आहे का लोकसभेच्या निवडणुकीनंतर MIM कडून की मतं गेल्यानंतर असं वाटतंय का? कारण की हे वारंवार MIM कडनं असं म्हणण्यात येत आहे.
जो विषय आज नाही आहे त्या विषयाची चर्चा नाही झाली तर मला असं वाटतं की बरं राहील.
शरद पवार यांनी मराठा आरक्षणावर असं म्हटलं का की मर्यादा वाढून 75% न्या आणि तामिळनाडूमध्ये जर 78% आहे तर Maharashtra त का नाही असं म्हणत जर केंद्र सरकारनं निर्णय घेतला तर आम्ही त्याला पाठिंबा देऊ असे ते म्हणाले. त्यामुळे काँग्रेसची भूमिका काय असणार आहे?
बिलकुल आमची भूमिका पहिलेपासून आहे. आमचे नेते राहुल गांधीजींनी 50% मर्यादा उचलण्याच्या बाबतचं अनेकदा लोकसभेतही भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे आमची भूमिका त्याच्या पलीकडे आहे. 78च नाही तर 50% मर्यादा उचलली तर मग ज्या ज्या जाती असतील, ज्या आरक्षणाच्या प्रतिष्ठित आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये न्याय देता येईल, ही भूमिका आदरणीय राहुल गांधीजींनी मांडलेली आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी त्यांचं समर्थनच केलेलं आहे.
भाऊ, जर दक्षिण नागपूरची जागा उबाठाकडे गेली तर सांगली पॅटर्न करू असा इशारा काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. ती जागा पारंपरिक काँग्रेसची आहे.
बघा, अजून कार्यकर्त्यांमध्ये रोष राहणार स्वाभाविक आहे. अजून जागेचं कुठलंही फायनल झालेलं नाही. त्यामुळे या येणाऱ्या दिवसात 7, 8, 9 या 3 तारखेमध्ये जवळपास जागा क्लिअर होतील असा आमचा अंदाज आहे.
उद्या
सन्मानजनक जागा नाही मिळाल्या तर अजित पवार महायुतीतून बाहेर पडण्याच्या जोरदार चर्चा सुरू आहे.
त्यांना ते बाहेर पडतात आहे की त्यांना बाहेर काढतात आहे, हे दोन प्रश्न चर्चेमध्ये मोठ्या प्रमाणात येतात आहेत.
तर तुम्ही घेणार का?
त्यामुळे मी अजित पवारांच्या बद्दलचं इथं कुठं वक्तव्य करावं असं मला वाटत नाही, कारण की ते महायुतीत आहेत. त्या महायुतीमध्ये जे काही घडामोडी चाललेल्या आहेत त्याचं दर्शन अजित पवार साहेबांनी केलेलं आहे.
आले तर तुम्ही स्वीकाराल का परत?
नाही, आमचा विषय किंतु परंतुमध्ये आम्ही जात नाही, त्यामुळे त्याच्यावरची चर्चा होणं शक्य नाही.
उद्या पंतप्रधान नंगारा भवनाच्या उद्घाटनाचे येत नाही.
हो, उद्या पंतप्रधान Maharashtra दौऱ्यावर आहेत.
पंतप्रधान नंगारा भवन उद्घाटनासाठी पोहरा दिल्या आहे, मात्र त्याचं कामच अजून पूर्ण झालं नाही असा आरोप गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदीप चव्हाण यांनी केलेला आहे.
2014मध्ये हे स्वतः नरेंद्र मोदीजी पोहरादेवीला आले होते. त्यावेळेसही त्यावेळेचे रामराव महाराज जे या बंजारा समाजाचे मोठे संत जे होते त्यांना यांनी कमिटमेंट केलं की तुमची जात पूर्ण देशामध्ये आदिवासी करून देतो आणि त्या पद्धतीचं लिखित लिहिलेलं आहे.
आता बंजारा समाजाच्या प्रमुख संतांना नरेंद्र मोदी खोटं बोलू शकतात. आता नगारा वाजलेला तो अधुऱ्या कामामध्ये तो नगारा फुटेल की राहील काय आता त्याला सांगता येत नाही. पण आखरी धार्मिक भावना, पोहरादेवी हे बंजारा समाजाचं तीर्थस्थळ आहे आणि देशभरातल्याच नव्हे तर जगभरातला बंजारा समाज त्या ठिकाणी येते. तिथं येऊन अजून जुमलेबाजी आणि जी नरेंद्र मोदीमध्ये जी कलावंताची क्षमता आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर बंजारा समाज या वेळेस त्यांना मानणार नाही, अशी बंजारा समाजाची भूमिका आहे. अच्छा विशाल दादा, तुम्ही सांगा.
अरे मोबाईल, अरे.
जे 4 नंबर तुमच्या भावाचे, वडिलांचे, त्यांचे 4 नंबर जे तुम्ही ऑलरेडी सिलेक्ट करून ठेवले आहे, फक्त हा एक बटन दाबला तर त्या 4 लोकांना SMS जाईल आणि तुमचं लाईव्ह लोकेशन त्याच्यामध्ये शेअर होऊन जाईल. आणि त्याचबरोबर खाली एक कॉल 112चा पोलिसांचा कॉलचा नंबर आहे, तर ते जर तुम्ही बटन दाबलं तर ते तुमचे 4 लोकांना SMS सुद्धा जाईल, प्लस पोलिसांना फोनसुद्धा जाईल.
पुढे.
आणि त्याचबरोबर 1 मिनिटापर्यंत तुमच्या आजूबाजूच्या सराउंडिंगचं जे ऑडिओ आहे त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा तुमचे जे 4 लोक आहेत त्यांना जाईल, जेणेकरून आपण डेंजरमध्ये आहोत, आपल्याला मदतीची गरज आहे अशी सूचना ही तुमचे जे 4 डेझिग्नेटेड इमर्जन्सी कॉन्टॅक्ट्स आहे त्यांना जाईल. त्याचबरोबर फोन जेव्हा बंद आहे, तुम्हाला ही पण संधी नाही की फोन उघडण्याची पण संधी नाही आहे, तर तुम्ही पॉवर आणि या व्हॉल्यूमच्या बटनला 4 वेळा जर दाबलं तरीही SMS जे आहे ते लोकांपर्यंत तुमचे 4 इमर्जन्सी कॉन्टॅक्टपर्यंत पोहोचून जाईल. ज्या घटना आपल्या Maharashtra मध्ये वाढत चाललेल्या आहे महिलांवरती अत्याचारांचं, त्याच्या विरोधात असे एक आमचा एक प्रयत्न आहे, जेणेकरून या ॲपच्या माध्यमातून अशा घटना आपण जर वाचू शकलो तर हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे.
प्ले स्टोअरवरनं काय नावाने करायचं?
आणि हे निःशुल्क आहे. आणि हे निःशुल्क आहे.
आणि हा निशुल्क आहे, हा ॲप निशुल्क आहे, हा स्वयं सामाजिक संस्थेच्या मार्फत.
कोणत्या NGOच्या माध्यमातून?
सुरक्षेच्या बद्दलचा प्रश्न ऐरणीवर Maharashtra त आला. आम्ही पक्षाकडून नाही तर आम्ही एका NGOच्या वतीनं SOS हे ॲप आम्ही आजच याला हे करतो आहे आणि याचा फायदा होणार की कुठल्याही महिलांना, कुठल्याही मुलींना अशा पद्धतीची कुठली त्रास झाला तर याचा नंबर
SMS आणि लाईव्ह
SMS आणि लाईव्ह अशा दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार. आणि मोबाईल समजा त्यांचा बंद असेल काही कारणाचं झटपट तर नुसतं त्यांनी हे आपलं हे जे ऑन ऑफ यालाही दाबलं तरी त्याचं SMS त्या ठिकाणी पोचणार आहे.
पॉवर
त्यामुळे आम्ही पक्षाच्या वतीने, कारण की आम्हाला कोणी राजकारण आणतात त्याच्यामध्ये, म्हणून काँग्रेस पक्षाने आमच्या एका NGOच्या माध्यमातून SOS या नावाचा एक ॲप Maharashtra च्या महिलांच्या सुरक्षेसाठी आज आम्ही याला ओपन करतो आहे.
आपल्याकडे हेल्प कशी मिळणार आहे म्हणजे
पोलीस स्टेशन आणि आमचे जे त्या भागामध्ये कोणी लोक असतील त्या पद्धतीच्या लाईव्ह लोकेशनच्या आधारावर हेल्प केला जाईल, अशा पद्धतीची भूमिका आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी
नाही, याला ऑलरेडी सगळे स्तरातले, सगळ्या स्तरातले, म्हणून याला काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही याला हे करत नाही, कारण की महिला सुरक्षा हा राजकारणाचा भाग होऊ शकत नाही.
बरं.
पण Maharashtra तलं सरकार आज त्यांच्या नाकर्तेपणामुळे Maharashtra मध्ये महिला असुरक्षित आहे हे आपण झालेल्या घटनेमध्ये पाहतोय, झालेल्या सगळ्या आकडेवारी आपल्याला निदर्शनास येत आहे. आणि म्हणून या नाकारते सरकारच्या भरोश्यावर न राहता काँग्रेस पक्षाने NGOच्या माध्यमातून या पद्धतीचा महिला सुरक्षेसाठी एक ॲप या ठिकाणी आम्ही आज ओपन करतो आहे.
नानाभाऊ, राहुल गांधी Maharashtra त येत आहे.
आज राहुल गांधी 2 दिवसाच्या कोल्हापूर दौऱ्यावर आहे.
काय?
खरं तर 14 वर्षांनी हा त्यांचा दौरा होत आहे, ऐतिहासिक असा दौरा. काय सांगाल या दौऱ्याबाबत?
काय सांगाल एकूण दौऱ्याबाबत?
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य प्रतिमेचं एक अनावरण त्या ठिकाणी होणार आहे संध्याकाळी 5 वाजता. आणि उद्या शाहू महाराजांचं जे समतेचं आणि सामाजिक न्यायाचं जे त्यांचं काम नुसतं देशातच नव्हे तर जगामध्ये त्यांनी जो दिलेलं आहे त्यावर एक जवळपास 2-3 तासाचं एक मोठं या सामाजिक संस्थांच्याच माध्यमातून या ठिकाणी एक चर्चासत्र ठेवला गेलेला आहे. आणि शाहू महाराजांचं केलेलं कार्य ते आज भारतासाठीच नव्हे तर जगासाठी किती त्याचं योगदान आहे त्याबद्दलची भूमिका राहुल गांधीजी त्या ठिकाणी मांडणार आहेत. आणि म्हणून हा कार्यक्रम काँग्रेस पक्षासाठीच नव्हे तर आमच्या देशाच्या प्रत्येक लोकांसाठी शाहू महाराजांचं कर्तृत्व, त्यांचा विचार या किती महत्त्वाचे आहेत त्या पद्धतीची एक चर्चासत्र त्या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे.
सर, मोबाईल दिखाओ ना एक बार.